म्हणजे हा बघा, हे बघा, हे बघा काय वातावरण आहे बघा, पक्षी बघा कसा तो उडतोय. शा. नमस्कार मित्रांनो, मी प्रसाद, कोकणचा प्रसाद ह्या मराठी यूट्यूब चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा आपलं मनपूर्वक स्वागत करतो. अ, मित्रांनो, आज आपण जातोय बागमांडल्यामध्ये. अ, रेनकोट घातलाय, पाऊस आता सध्या तरी नाही आहे, पण समोर पाऊस जोरात येतोय, त्याच्यामुळे रेनकोट घालून आपण जातोय बागमांडल्यामध्ये. माझ्या मागे बघू शकता पूर्ण वातावरण, अ, पावसाळ्याचं वातावरण झालंय. दहा वाजलेत अकरा, पण असं वाटतंय की संध्याकाळचे सहा वाजलेत, एवढा अंधार झालाय. आणि आज पूर्ण रायगड जिल्ह्यातच खूप मुसळधार पाऊस होतोय. अ, हे बघा, इकडे शाळा आहे, मराठी शाळा, मला वाटतं चालू आहे. शाळांना सुट्टी जाहीर केली आहे तरी पण, अ, शाळा चालू आहे, शिक्षक आहेत शाळेमध्ये. तर आपण जाऊया आता. ॲक्च्युली काय झालं, आज अलर्ट केला होता पावसाचा, तर त्याच्यामुळे शाळा देखील लवकर सुटल्यात. आणि हे बघा, हे समोर मी मगाशी म्हणालो ना केळवाडीला पाऊस होतोय, इकडे पाऊस नाहीये. तर हे तुम्ही बघू शकता, खूप मुसळधार पाऊस होतोय तिकडे. पाऊस आहे की धुका आहे नक्की काय कळत नाहीये, पण बहुतेक करून पाऊसच असावा. अं, बघू शकता तुम्ही, हे बघा किती मस्त वातावरण वाटतोय. तिकडून ढगाळ, एका बाजूला पाऊस पडतो आणि दुसऱ्या बाजूला मस्त असा वातावरण. हे बघा, हे आहे आपल्या गावची बौद्धवाडी. अं, हे आपण एकदा दाखवलं होतं ज्या वेळेला, अं, पाऊस प-, म्हणजे पावसाळ्याच्या अगोदर आपण दाखवलं, दाखवला होता हा भाग. आणि आता परत एकदा आपण दाखवतोय. आता चाललोय आपण बागमांडल्यामध्ये, ऑन the way आहोत. कोलमांडल्याच गावाच्या बाहेर पडलोय आपण, केवाडी फाट्याजवळ आता पोहोचतोय. हे बघा, सध्या आपण एकटेच पाठ गाडी चालवतोय, दुसरा कोणी सोबत नाही आपल्याला, तर सगळं मॅनेज आपल्यालाच करावं लागतं. हे बघा, हे छोटंसं घर बांधलंय, फार्म हाऊसच आहे, किती मस्त अशी लागवड इथे केली आहे. आता आपण इथे ना, अ, उतार आहे पूर्ण, म्हणून आपण गाडी बंद करूया आणि पुढे जाऊया. तर चला, किती सुंदर असं वातावरण आहे. आपल्या इकडे पाऊस सध्या तरी नाहीये, पण सकाळी पाऊस होता, येऊन जाऊन आहे. पण तिकडे माणगाव, लोणेरे, महाड, उरण, पनवे, पेण ह्या साईडला अति मुसळधार पाऊस होतोय. म्हणजे अक्षरशः पाणी तुंबलंय शहरांमध्ये, एवढं पाणी, सगळ्या नद्या तुडुंब भरून वाहत आहेत. काही नद्यांनी तर धोका पातळी देखील ओल ओलांडले. आपण त्या मनाने खूप सुरक्षित आहोत इकडे. आपल्याकडे अशी कोणती नदी नाहीये जवळपास की, की जिच्यामुळे आपल्या गावाला किंवा आजूबाजूच्या गावांना धोका निर्माण होईल. समुद्र आहे, पण समुद्राने आतापर्यंत आपल्याला खूप साथ दिली आहे. म्हणजे असं काय कोणता प्रसंग घडला नाहीये आपल्याकडे. पाणी असतो पण एवढं काय आतमध्ये येत नाही पाणी. तर जाऊया आज, जिकडे तिकडे पाणी भरलंय तर असा मनात विचार आला की आपल्याकडे पण अशी परिस्थिती आहे का हे बघण्यासाठी आपण जातोय बागमांडल्यामध्ये. कारण बागमांडल्यामध्ये जाण्याचं कारण हेच आहे की तो गाव अतिशय म्हणजेच समुद्राच्याच कडेला वसलाय, तर त्याच्यामुळे तिथे एखाद्या वेळेस जर अति पाऊस मुसळधार झाला तर अशी परिस्थिती होऊ शकते. म्हणून आपण थेट बागमांडल्यामध्ये जाऊया. जर तिथे अशी काही परिस्थिती असेल तर आपण नक्कीच व्हिडिओच्या माध्यमातून ते दाखवण्याचा प्रयत्न करूया. आपण व्हिडिओवरती शेवटपर्यंत राहा. हे बघा किती मस्त सुंदर असं दृश्य, पाणी, समुद्राचं पाणी बघा. हे बघा समुद्र बघा किती, म्हणजे समुद्राला उधाण देखील आलंय असं वाटतंय, कारण समुद्राचं पाणी वरपर्यंत आलेलं दिसतंय. बघूया बागमांडल्यामध्ये आतमध्ये गावामध्ये काय परिस्थिती आहे, जाऊया आपण पुढे. हे बघा काय झालंय, दोन दिवस दोन तीन दिवस असा पाऊस पडतोय ना, मुसळधार पाऊस होतोय, पण रात्रीच्या वेळेला असा वारा सुटतोय की खूप भीती वाटते. म्हणजे अक्षरशः ते निसर्ग चक्रीवादळ आलंय, तिथून अशी भीती निर्माण झाली ना की थोडा तरी पाऊस आहे म्हणजे हे बघा, हे बघा, हे बघा काय वातावरण आहे बघा, पक्षी बघा कसा तो उडतोय. हे बघा दृश्य.
म्हणजे निसर्ग चक्रीवादळात ज्या पद्धतीने वारा सुरू आला होता तसाच वारा रात्रीच्या वेळेस असतो, त्यामुळे हवा खूप भीती वाटते रात्री. आता आपण पोचलोय जंगल जेटीवरती. त्या दिवशी इथेच आपण आलो होतो, जे मच्छी पकडण्यासाठी. हे बघू शकता तुम्ही, ही आहे जंगल जेटी आणि आपण निघतोय पुढे जाण्यासाठी. हे बघा, जाऊया आपण आता पुढे. आता आपण पोचतोय जिथे जुन्या म्हणजे खूप वर्षा अगोदर इथूनच एक आपल्याकडून रत्नागिरी जाण्यासाठी पर्याय असायचा, तो म्हणजेच या बोटीने जावं लागायचं. ते बघा तिथे बोट लागले, पण ती मच्छीमार आपले कोळी बांधव त्यांची बोट असावी. इथून बोटीने लोक पहिले जायचे रत्नागिरीत मध्ये. तिथे आपण पोहोचलो, आता पुढे जाऊया. आता कोळीवाडा आपल्याला लागेल पुढे गेल्यानंतर. एवढा पाऊस होतोय पण आपल्याकडे तेवढासा प्रॉब्लेम नाही आहे, कारण जर प्रॉब्लेम असता ना तर पाणी वरपर्यंत असतं, पण त्याची काही परिस्थिती नाही आहे. हे बघा, ज्या पद्धतीने पावसाळी रेग्युलर जो पाऊस असतो ना तसाच पाऊस पाणी आहे. आहे आता बाई भेटले तिथे, बघूया येत आहे काय, चला. हा बघा आपण कोळीवाड्यामध्ये पोहोचलोय. हा बघा समुद्र आणि हा आहे कोळीवाडा, बागमांडला कोळीवाडा. म्हणजेच एकदम समुद्राच्या लगतच आहे, जवळच आहे. ज्या वेळेला जास्त अति मुसळधार पाऊस होतो ना त्यावेळेला थोडाफार पाणी घुसतो आतमध्ये, पण तेवढा काही प्रॉब्लेम नाही आहे याचा. बघू शकता हा किती गाव जवळ आहे, एकदम समुद्राच्याच बाजूला वसलाय. दर्यासागराची कृपा म्हणावी लागेल, कारण अजूनपर्यंत असा काय कोणता प्रसंग नाही आहे या गावावरती आणि येऊ देखील नाही.
चला जाऊया पुढे. एकंदरीत पावसामध्ये आपला गाव कसा दिसतो बागमांडले, तर ते दाखवण्याचा छोटासा प्रयत्न आहे आपला. आणि पाऊस आहे तर त्याचा कुठे पाणी शिरलंय का हे बघूया, बघण्यासाठी आपण हा व्हिडिओ करतोय. आपण पोहोचतोय आता बागमांडला स्टँडवरती आणि इथून आता आपण आपल्याला आतमध्ये जायचं आहे मार्केटमध्ये, तर चला जाऊया. आज पाऊस असल्यामुळे गाव खूप शांत आहे, गावामध्ये वर्दळ कमी दिसते लोकांची, कारण इथे बँक आणि दवाखाने असल्यामुळे आजूबाजूचे जे परिसरातले जे लोक आहेत ते येत असतात इथे. ही आहे बागमांडला ग्रामपंचायत कार्यालय. आपण पोस्टाजवळ पोहोचतोय, जिथेच आपलं काम आहे. बघा परिस्थिती, असा वारा सुटतोय गावी, रात्री पण असाच वारा होता. हे बघा आपण आता घरी पोहोचलोय बागमांडल्यामध्ये. त्यावेळेला काय झालं, पाऊस आला ना म्हणून आपण व्हिडिओ पुढे केलाय नाही, डायरेक्ट घरी येऊन हा व्हिडिओ करतोय. हा बघा किती पाऊस आहे, जोरात मुसळधार एकदम, तिकडे बघू शकता तुम्ही. तो बघा तिकडे समोर किती जोरात पाऊस होतोय. आज दिवसभर हवामान खात्याने अलर्ट दिलाय आणि महाड, माणगाव, पोलादपूर, पनवेल, पेण, पनवेल तिकडे खूप जोरात पाऊस होतोय, अतिवृष्टी दिली आहे आणि नद्यांनी पातळ्या ओलांडल्यात, अति सतर्क अति सतर्क राहण्याचा इशारा दिलाय. हे बघू शकता पाऊस चांगला प्रकारे पाऊस होतोय मागील आठ दहा दिवस, पण आज भयंकर जोरात पाऊस आहे, बघू शकता. त्या पावसाची तेवढी भीती नाही वाटत, पण ज्या वेळा वारा सुटतो ना तेव्हा खूप भीती वाटते, कारण काही विपरीत होऊ शकतो, बघू शकता. तर चला मित्रांनो, आपण हा व्हिडिओ इथे थांबवतोय. अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये भेटू पुन्हा एकदा. तर चला तोपर्यंत टाटा बाय, काळजी घ्या.